फलटणच्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन गोष्टी समोर येत आहेत आणि अशातच सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, त्यांच्यावरती जे जे अधिकारी या सगळ्या घटनेसाठी जबाबदार आहेत त्यांचं देखील निलंबन व्हावं, अशा विविध मागण्या समाजातून समोर येत आहेत. त्याचंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्य संघटक असलेले Aatulraj Nagare आपल्या सोबत आहेत आणि या विषयावर एकूणच त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. दादा, आपलं सर्वात आधी Sadetodवरती स्वागत आणि या एकूण घटनेबद्दल आपलं काय म्हणणं आहे ते आपण सांगा.
ही घटना जी आहे अतिशय निंदनीय घटना आहे. याच्यामध्ये शासन आणि प्रशासन हे अतिशय दुर्लक्षित पद्धतीने जे काम करत आहे आणि याचा त्रास सर्वसामान्य माझ्या माता भगिनींना जे होतोय, त्यामुळे ह्या सर्व घटनेचा मी पहिला महाराष्ट्राच्या वतीने, समाजाच्या वतीने मी पहिला जाहीर निषेध करतो. ही संपदा मुंडे ही सर्वसामान्य शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची मुलगी, ऊसतोड कामगाराची मुलगी आहे, एक माझ्या समाजातली ती मुलगी आहे आणि त्या मुलीला कुठला तरी राजकीय हस्तक्षेप त्यांच्या पी एच्या थ्रू फोन करतो आणि तो खासदार म्हणणारा कोण व्यक्ती आहे तो विचारतो त्या मुलीला की काय तुम्ही बीडचे आहात का? म्हणजे हे राजकारण कशा पद्धतीने करतायत, नक्की भारतीय जनता पार्टीचा अजेंडा काय आहे हा महाराष्ट्राच्या पुढे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे उघड होईलच. परंतु ज्या लाडक्या बहिणीचा तुम्ही जीव घेतलात, ज्या लाडक्या बहिणीचा ह्या शासन आणि प्रशासनकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी जो खऱ्या अर्थाने तिचा खून केला, ह्या खुनाच्या सगळ्या विषयाची चौकशी झाली पाहिजे. मुळामध्ये ह्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशी होऊन सापळा रचून प्रतिबंधक अशी कारवाई होऊन त्यांच्यावर निलंबन त्यांचं झालं पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर जे आता ज्यांना कुणाला अटक केलं, मॅनेज करून केलेलं अटक आहे बरं का, हे अटक असं नाही आहे, एक सिलेंडर होतो दुसऱ्याला परत आणला जातो, हे सर्व ठरवून भाजपनी हा सगळा ठरवून केलेला प्रोग्राम हा एक एक अर्थी दिसतो. आज हे सरकार सरकार नसून हे सरकार अस्थिर झालेलं सरकार आहे. ज्या दिवसापासून हे सरकार म्हणून स्थापित झालं, ह्या महाराष्ट्राला मला असं वाटतं ग्रहण लागलं, ग्रहण लागलेलं आहे ह्या महाराष्ट्राला. आणि हे ग्रहण लागत असताना इथं आमच्या महिला सुरक्षित नाहीत, आमचा शेतकरी इथं सुरक्षित नाही, आमच्या नोकरवर्ग मुलं असतील, कष्टकऱ्यांची शेतकऱ्यांची तरुण मुलं असतील, यातला आज कोणीसुद्धा कुठल्याही बाबतीमध्ये तो आज लोकशाहीच्या मार्गाने इथं सक्षम नाही, तो सुरक्षित नाही असं मला वाटतं.
नाही, पण त्या ताईच्या प्रकरणामध्ये युजली आता कुठल्याही ज्या विक्टीम आहेत सुसाईड हॅरेसमेंट केसमधल्या, त्याच्यामध्ये आता म्हणलं जातं की त्यांच्यावर बलात्कार देखील करण्यात आला आणि हे सगळं होत असताना कुठेतरी आज वेगवेगळे अँगल समोर येताना त्यांचं प्रेम प्रकरण आहे का किंवा ते लिव्ह इन मध्ये होते का, या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची बदनामी देखील जाणून बुजून होतीये का?
मुळामध्ये एक सांगतो मी, महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेला तुमच्या Sadetodच्या माध्यमातून Sadetod आव्हान करून सांगतो, विनंतीपूर्वक सांगतो की या देशाचं जे सार्वभौम, ज्याला आपण लोकशाही गणराज्य म्हणतो, त्या लोकशाहीला मुळात मुळापासून उखडून फेकण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टी, इथले मुख्यमंत्री आणि ह्या महाराष्ट्राचा कलंकित गृहमंत्री करत आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ज्या महिला डॉक्टर माझ्या संपदा ताई मुंडे यांना जे आत्महत्या केली म्हणतायत, माझा स्पष्ट दावा आहे, माझा गोरगरीब शेतकरी बोलत नाही, त्यांच्या घरचे बोलू शकत नाही, पण मी बोलू शकतो. कारण या मुलीचा आत्महत्या नसून हिचा खून झालेला आहे. आणि जर असं जर काही प्रेम प्रकरण असतं, असं जर काही विषय असता, तर ती अनेक महिन्यापासून तिथल्या एस पीला का डी ए डी मला वाटतं उपाधीक्षकाला ती पत्रव्यवहार करते का?
उपाधीक्षकाला.
त्यानंतर ती त्याच्यावरती ते काही तिला पाठपुरावा करून किंवा तिला काही माहिती पण पुरवत नाही आहेत. त्याच्यानंतर ती जर मुलगी आपली जर ती माहिती अधिकारात जातीये तर ह्यातमध्ये तुम्ही प्रेम प्रकरण लावणार का? त्यामुळे एक सांगतो, भाड्यावर ठेवलेली भारतीय जनता पार्टीचा जो मीडिया सेल आहे हा अतिशय नालायक प्रवृत्तीची त्यांनी सेल ठेवलेला आहे. आणि त्या सेलच्या माध्यमातून म्हणजे मेलेल्यांचं सुद्धा या टाळूचं लोणी कसं खायचं हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या मोरख्याकडूनच शिकायचं अशी परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्यांचा वरमाई, ह्याचा अर्थ महाराष्ट्राला माहिती आहे वरमाई कशाला म्हणतात. हा जे वरमाई असणारा जे ह्यांचा मेन मुख्य सूत्रधार आहे, ह्या महाराष्ट्राचं जे नेतृत्व करतात मुख्यमंत्री म्हणून, आणि जे गृह खातं, ज्या गृह खात्याच्या माध्यमातून त्या फलटण तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने मी तर म्हणतो की अतिशय त्या पोलीस स्टेशनमधून वसुल्या चालतात, घर गोरगरिबांना ब्लॅकमेल केलं जातात. दुसरी गोष्ट, जो शुगर फॅक्टरी ज्या तिथल्या खासदाराची आहे त्या ठिकाणी मी म्हणतो पन्नास ते साठहून अधिक त्या कारखान्यावरती सुद्धा त्यांचे ट्रॅक्टर जप्त केले जातात, त्यांना वसुलीसाठी बोलवलं जातं, त्यांना मारलं जातं. मग नेमका ह्या पक्षाचा आणि ह्या सरकारचा खरा आका तरी कोण आहे? कारण हे आका आल्यापासून ह्या महाराष्ट्रामध्ये कुठं खून होत आहेत, कुठं महिलांच्या आबरूची लक्तरे ओढली जात आहेत, कुठं शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलं जाते. प्रवृत्त म्हणतोय मी खास करून, कारण ह्यांना शेतकऱ्याचं कर्ज मुक्त करायचं नाही आहे. आज माझा मराठवाडा पाण्यामधून अतिशय जनावरांचे हाल झाले, जमिनींची पूर्ण वाट लागली, अतिवृष्टी झाल्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तरीसुद्धा हे गेंड्याच्या कातड्याचं सरकार यांना सर्वसामान्य शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही. ज्या हिंदुत्वाच्या नावाखाली जे हे महाराष्ट्रभर जे काय काही झालं, म्हणजे चांगलं कुणी बोलायला गेलं की त्याच्यावरती टीकाशस्त्र सोडता, बरोबर ना? आणि तुम्ही केलेल्या कृत्याला झाकून ठेवण्यासाठी तुम्ही हिंदुत्वाचा नारा पुढं आणता, हे तुमचं कसलं कलगीतुऱ्याचं सरकार आहे? हा एक मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आणि ज्या मुलीला बदनाम करण्याचा जो कोणी हरामखोर प्रयत्न करत असेल आम्ही त्याला सुद्धा सोडणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्यासाठी सक्षम आहे. त्यामुळं कृपया माझी विनंती आहे की ती मुलगी जी आहे ही माझ्या समाजातली एक सर्वसामान्य घटकातली मुलगी, गोरगरिबाची ती लेकरू होतं आणि तिचा तुम्ही जे खून केलात पहिलं त्याच्यावरती उत्तर द्या. आणि फडणवीस साहेबांना मला आवर्जून सांगायचं महाराष्ट्राच्या वतीने, हे फक्त एकच प्रकरण नाही आहे, तुमच्या प्रशासकीय डिपार्टमेंट खात्याच्या माध्यमातून असू किंवा इतर लॉबीतून असून जे काही ह्या अशा पद्धतीचं जे काय चुकून महिलांवरती अन्याय व अत्याचार केला जातो याचा सुद्धा खुलासा करायचा काय हिंमत आहे का तुमच्यामध्ये? असेल तर ते सुद्धा करून तुम्ही दाखवा.
आता या सगळ्या प्रकरणामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपण मगाशी म्हणालात की कोण आका आहे त्याला समोर आणा, तर या प्रकरणावरती आपली भूमिका अर्थातच फास्ट ट्रॅक कोर्ट आपण म्हणालात की झालं पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, पण एक पक्ष संघटना म्हणून भविष्यात आपण त्या प्रकरणावरती काय भूमिका घेणार आहात किंवा काय कृती कार्यक्रम आपला ठरलाय का?
मुळामध्ये महाराष्ट्रासाठी पक्ष एकच भूमिका घेऊ शकतो. ह्या इथल्या मराठी माणसासाठी, इथल्या महा ह्या महाराष्ट्रासाठी, शेतकऱ्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी आतापर्यंत ही स्पष्ट आणि सत्य भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे. एक महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून, हिंदू हृदय सम्राटांचे सुपुत्र म्हणून त्यांनी जे जे करता येईल ते ते केलेलं आहे. आता तुम्ही मध्यंतरी बघितलं, साहेबांनी ज्यावेळेस मराठवाड्याचा दौरा केला, शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नांची जाण असलेला नेता म्हणून ओळखला जातो, सर्वसामान्यांचा कुटुंब प्रमुख म्हणून ओळखला जातो. तर आजही आम्ही अगदी पक्षाच्या भूमिकेशी मी निगडीत म्हणून एक जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगतो आणि माझ्या समाज घटकांच्या वतीने सांगतो की यांनी जर येणाऱ्या काही दिवसाच्या आतमध्ये जर ह्यांना फास्ट ट्रॅकवरती घेऊन ह्या केसचा निकाल लावला नाही, तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना लगेच आजपासून म्हणत हरकत नाही आहे, तात्काळमध्ये जर त्यांचं निलंबन केलं नाही आणि तो जो कोण त्यांचा माजलेला हरामखोर त्या भारतीय जनता पार्टीचा एजंट असलेला तो खासदार ज्याच्या माध्यमातून ज्याच्या आशीर्वादाने ह्या गोष्टी केल्या जातात, जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही अस्वस्थ बसणार नाही. अन्यथा ह्या सर्व प्रकरणामध्ये या महाराष्ट्रामधल्या माझ्या सगळ्या सगळ्या म्हणजे राजमाता जिजाऊंच्या लेखी, सावित्रीमाईंच्या लेखी, अहिल्यादेवींच्या लेखी ह्या सर्व बाहेर पडतील, रमाईच्या लेखी ह्या बाहेर पडतील आणि ह्या सरकारला मात्र आम्ही पळो का सोळो करू. जोपर्यंत न्याय नाही तोपर्यंत तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरायचंच नाही, जोपर्यंत न्याय नाही तोपर्यंत तुम्ही महाराष्ट्रात फिरायचं नाही, अशी अवस्था आम्ही यांची करू.
आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्य संघटक Aatulraj Nagare होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सरकारला इशारा दिलाय की आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही जर का न्याय झाला नाही, तर बघावं लागेल न्याय हा कसा मिळेल. जर का सरकारची स्वत्व जर का शिल्लक असेल तर न्याय मिळेल, किंवा आपण गेल्या वर्षभरापासून बघतोय की ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचं खून प्रकरण असेल, सोमनाथ सूर्यवंशींचं प्रकरण असेल, त्या प्रकरणांसारखं हे देखील डॉक्टर संपदा मुंडेंचं दुर्दैवी प्रकरण अडगळीत टाकलं जातंय का, की विरोधक या पद्धतीत कशा पद्धतीनं सरकारला शिंगावर घेतायत हे देखील आपल्याला बघावं लागेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला आवर्जून आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. पाहत रहा Sadetod. धन्यवाद.